राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन मिनी व्लॉग मध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती, तर त्यानिमित्त रांगोळी काढून घेतली आणि आता इथे लागली मी स्वयंपाकासाठी. तर आमटीसाठी लागणारा मसाला मी इथे भाजून घेतलाय आणि कुकरमध्ये लावलाय भात. आणि इथे आहे आपली बासुंदी रेडी. थोड्याच वेळात माझ्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्याही बनवून झालेल्या. आणि सगळ्यात शेवटी काम असतं ते म्हणजे तळणीचं. तर आता मी फटाफट तळणीच्या जे पदार्थ आहेत पापड कुरडई वगैरे ते तळून घेणार आहे आणि छानशा भज्या ज्या आहेत त्याही काढून घेणार आहे. आणि आज स्पेशल मी पालकच्या भज्या बनवणार आहे, कारण त्या मुलींना खूप आवडतात. आणि इथे आजचं जे जेवण आहे आपलं बासुंदी, कटाची आमटी, पापड कुरडई, भजी, भात आणि छानशी पुरणपोळी. तर आता आणि जेवणानंतर आम्ही आराम केला. त्याच्यानंतर संध्याकाळच्या सुमारास आम्ही आलोय टेरेसवरती, कारण संक्रांत म्हटली म्हणजे आलं ते पतंग उडवण्याचा कार्यक्रम. आणि ऑलरेडीच खूप साऱ्या बिल्डिंग्सवर लहान मोठे जे होते तर ते पतंग उडवत होते. आणि आता आम्हीही पतंग उडवण्यासाठी आलोय आणि खास मामीही आली आहे shivashambhuची पतंग उडवण्यासाठी. आणि आम्ही आलो तेव्हाच सोसायटीची मुलं पतंगबाजी करत होते. मग त्यांच्याकडून आता इथे पतंगाला मांजा बांधून घेतला. तसंच त्याच्याकडूनच हवेमध्ये जे पतंग आहे तर ते सुरुवातीला उडून घेतलं, कारण प्रयत्न करूनही आमच्याकडून उडत नव्हतं.
एवढं जोरात नाही करायचं, ते तुटून जाईल, मग वरती जाणार नाही ते. थांब.
आणि फायनली आमचं जे पतंग होतं त्याने छानशी आकाशात अशी झेप घेतलेली होती. आणि आता इथे धीरजराव जे आहेत तर ते पतंग जे आहे तर ते व्यवस्थित उंचावर नेण्याचा इथे प्रयत्न करतायत.
काका ढिल्ल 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 खाली.
आणि इकडे मुलीही त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न करतायत पतंग उडवण्याचा.
बस बस बस.
आणि आता थोडा वेळ मयुरीकडे दिलेलं पतंग उडवण्यासाठी आणि तिचा हा पहिलाच अनुभव.
दादा माझी काय तुला
आणि फायनली आला माझा नंबर पतंग उडवण्याचा.
खाली जाते, खाली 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 जाते.
जसं दिल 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 दिल.
हे बघा, आता काहीच नाही. पतंग आम्हाला लागेल. पतंग कुठं बी जाईल, पतंग कुठं बी जाईल ती, आम्हाला घे.
अगं माधुरी.
आहो, दिली ना तुमच्या हातात नाही राहील. उचला उचला वरती, उचला उचला, गेली गेली.
आणि आमची पहिली जी पतंग होती ती शेवटी कापली गेली आणि आता मी दुसरी पतंग घेतली आणि तिला उडवण्याचा आम्ही इथे प्रयत्न करतोय. आणि आमची जी नाकामयाब कोशिश आहे ती चालू आहे की पतंगाने हवेमध्ये झेप घ्यावी म्हणून.
उड. Yes yes.
तुला नाही उडायचंय, पतंगाला उडवायचंय शंभू. ती पूर्ण गुंडाळली गेली त्याच्या. उडव शंभू, उडव उडव शिवा, उड.
आणि पतंग उडवण्याच्या आमच्या प्रयत्नांना काही यश आलं नाही, म्हणून मग आता जे मांजा गुंडाळायचं काम आहे ते मुली इथं करते.
मम्मा दीदी काम काम करते. मम्मा दीदी, मी काय काम करू? मी काय काम करू? मी काय काम करू?
तू डॅडाला हेल्प कर पतंग उडवायला.
आणि पतंग उडून झालेले होते, आता आम्ही जाणार होतो मामाकडे.
काय बोलशील?
काय बोलायचं?
दे शंभू, तू पण दे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
दे मामाला दे. बोल.
बोल.
काय बोलशील? बस.
बोल, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, बोल. मामीला कोण देईल?
दे, तू पण दे मामीला, दे दे एक दे मामीला. तू नंतर का पहिले मामा.
हे घे तू. तिळगुळ.
तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या की. तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो, मग मी पण तिळगुळ घे माधुरी, गोड गोड बोल.
मी गोड गोडच बोलते, तुम्ही बी गोड गोड बोला माझ्याशी. हा?
मी तर गोडच आहे.
दोन खा वाटल्यास लाडू धरा. दोन लाडू खा, पण माझ्याशी खूप गोड बोला.
मी गोडच आहे.
चला तर आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.